छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी केलेला अफजलखानाचा वध हा पराक्रम गोष्ट स्वरूपामध्ये ठाणेकरांसमोर मांडण्याचा प्रयत्न प्रवीण नागरे यांच्या पुढाकाराने करण्यात आला. 26 जुलै रोजी संध्याकाळी 4:30 वाजता गडकरी रंगायतनमध्ये एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन शुभकुंदा प्रतिष्ठान आणि प्रवीण नागरे यांच्या पुढाकाराने करण्यात आलं. सारंग मांडके आणि सारंग भोईरकर या दोन तरुणांनी गोष्ट इथे संपत नाही या उपक्रमाअंतर्गत अफजल खानाचा वध गोष्ट स्वरूपात जसाच्या तसा ठाणेकरांसमोर मांडला आणि त्याला ठाणेकरांनी भरभरून प्रतिसाद दिला. श्री महाविद्यालय, रोटरी क्लब ऑफ ठाणे, बालक विकास मंदिर या दोन्ही शाळांच्या विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. छत्रपती शिवाजी महाराजांनी पराक्रम करण्यासाठी किती मोठ्या प्रमाणात जय्यत तयारी केली होती हे या गोष्टीवरून विद्यार्थ्यांना समजलं. ठाणेकरांनी या उपक्रमाचं कौतुक केलं आणि अशा प्रकारचे उपक्रम ठाणे शहरात वारंवार होत अशी अपेक्षा व्यक्त केली.
गोष्ट इथे संपत नाही या मथळ्याखाली अफजल खानाचं वध ही गोष्ट जशीच्या तशी इतिहासाची जशी घडली तशी आज ठाणेकरांसाठी सारंग भोईरकर आणि सारंग मांडके यांनी आपल्या सगळ्यांच्या समोर मांडली. या तरुण विद्यार्थ्यांनी आज इतिहास आपल्या श्रीमा शाळेच्या आणि बालविकास विद्यालयाच्या विद्यार्थ्यांसमोर जसाच्या तसा ठेवला, त्याबद्दल या दोघांचे मनापासून धन्यवाद.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.